आषाढी वारीत येणाऱ्या वारकऱ्यांच्या आणि संतांच्या स्वागतासाठी आज पंढरपुरात महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. तब्बल 4,500 ते 5,000 अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवक यांच्या हातून शहरात 42 ठिकाणी स्वच्छता अभियान राबवले जात आहे. यामध्ये ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे हे सहभागी झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण पंढरपूर शहर हे चकाचक झाले आहे. निर्मल वारी करण्याचे ध्येय यंदा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ठेवले आहे.
पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत माझ्या त्याचबरोबर
तू चहा ऐकणार, गाव घाण करणार होय सगळं. बिलकुल डस्टबिन बाहेर ठेव ना खाली. सगळे असे हॉटेलवाले असेल तर उठून घेऊन जावा सगळं. लोकांना खाली ठेवा नाही लोकांना.